हा किट्टूचा शाळेचा शाळेचा रस्ता आहे. किट्टूला शाळेत जायचं आणि साडे अकरा झालेले होते. आणि मी म्हटलं एवढा वेळ कुठे बसून जाऊ, असं नाही जायचं आहे. मी लवकर निघाली कारण की साडे अकरा झालेले होते. आणि मी घरी आणला आणि खूप जवळपास आहे, म्हणजे शाळेच्या बाजूलाच शाळा आहे. जात आणि वाटाणे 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 चौका करून घेते आणि घ्यायला. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवते, ही कालबाई आहे ना म्हातारी, तुम्हाला सांगते, इथे चॉकलेटचं छोटं, आता मी तुम्हाला दाखवली असती चॉकलेट, पण किती ते जेलीची चॉकलेट असते ती छोटंसं नाही का तिकडं कागद पडलेला होता. आधी माझ्या इकडेच नाही का ह्या साईडला होता कागद, आणि नंतर मग तो उडत उडत नाही का त्या साईडला गेला. तर त्या साईडला गेला, फक्त एकच कागद होता नाही का. तर ती झाडू घेऊन आली आणि एवढी शिव्या देऊ लागली ना, खूप घाण घाण शिव्या देत होती. मला तर ऐकून होत नव्हतं, माझा तर राग एवढा अनावर होत होता, तरीसुद्धा मी खूप कंट्रोल करून नाही का तिच्याशी वाद घातला नाही, कारण की मला माहीत आहे तिच्यासोबत वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे. ती जास्त बोलत नाही, ती फक्त नाही का शिव्या देते आणि घरात पडती, आणि मला असं पडणं वगैरे जमत नाही. माझं कसं आहे, जोपर्यंत गोष्ट तुमची पूर्ण होत नाही ना तोपर्यंत मी निकाल लावत नाही. हाय मित्रांनो, तर आता वाजलेले आहे पावणे पाच आणि पावणे पाच वाजता मी बनवलेला आहे चहा. आणि तुम्हाला सांगते, मला ना चहा प्यायची खूप जास्त लत आहे. तर मित्रांनो, मला सजेस्ट करा की चहा कशामुळे सुटतो आणि मी कशामुळे नाही का चहा सोडायला पाहिजे, कारण की मला ना चहाशिवाय करमतच नाही. मी माहीत आहे का, चहामुळे मला ॲसिडिटी पण भरपूर झालेली आहे आणि इतका चहा पिते ना, आता तुम्हाला दाखवते बघा, एवढा चहा पिते मी भरपूर. आणि मला पण स्वतःला वाटते की नाही का चहा कमी करायला पाहिजे, पण होतच नाही आहे. तर मी काय करू शकते नाही का, भरपूर प्रयत्न करते पण होत नाही आहे. तर आता इकडं तुम्हाला दिसते की नाही दिसत,
Forward and back, the cradle she swings. Though baby sleeps, he hears what she sings.
तर माझा भात झालेला आहे, भात पण होत आहे, होतच आलेला आहे. आणि इकडं मी मिक्स भाजी बनवत आहे.
याच्यामध्ये तुम्ही बघाल तर तुम्हाला सगळं भाजीपाला दिसणार, सगळं बटाटे आहे आणि शिमला मिर्च पण टाकलेली आहे आणि वांगी पण टाकलेली आहे, मटर पण आहे आणि फ्लॉवर पण आहे. पण फ्लॉवर थोडा जास्त आहे, तर फ्लॉवरमुळं थोडी भाजी टेस्टी होते. आणि इकडं भाजीला मी फोडणी द्यायसाठी कढईसुद्धा ठेवलेली आहे. आणि इकडं थोडं कालचं चिकनसाठी मी काढलेलं होतं जे मसाला तो आहे, तो थोडा टाकणार मी याच्यामध्ये, म्हणजे थोडं टेस्ट येईल भाजीला. आणि इकडं माझं मेथीच्या प मेथीचं मी कणिक पण भिजवलेली आहे मेथीच्या पराठ्यासाठी, ते इकडे तुम्ही बघू शकता. इकडे दूध पण ठेवलेलं आहे, किट्टूला मला दूध द्यायचं आहे कारण तो झोपेतून आताच उठलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. इकडे मग किट्टू उठलेला आहे, त्याने चिवडा वगैरे खाल्लेला आहे, तुम्हाला हे पण दाखवते, चिवडा खाल्लेला आहे. आणि परत त्याला शाळेमधून भेटलेले मुरमुरे पण आहे आणि ते पण तो खाईलच. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आता किती वाजलेले आहे, नऊ वाजलेले आहे. आणि माझ्या स्वयंपाकाला चालूच आहे माझा स्वयंपाक, मी तुम्हाला दाखवतच आहे काही ना काही. तर माझा भात पण झालेलाच आहे ऑलरेडी. तर मला काय करायचं, फक्त भाजीला फोडणी द्यायची आहे आणि बस चपात्या टाकायच्या. पण चपात्या एवढं लवकर नाही टाकणार मी, साडेनऊला टाकणार आहे, कारण की किट्टूचे पप्पा यायला थोडा वेळच असतो, दहा साडेदहाला येतात, त्याच्यामुळं मी वेळेवरती टाकते चपात्या. चपात्याची काही घाई नसते, चपात्या गरम गरम खायला पाहिजे असते, त्याच्यामुळे हे बाकीचं मी आटपून घेते. आणि तुम्हाला मी दाखवते की माझा आज फ्रीज किती भरलेला आहे. ही बघा अंडी आणलेली काल, ही बघा पूर्ण तुम्हाला दिसणार ना, पूर्ण भरून आहे. इकडं पण तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला एवढं दाखवते ना, हे बघा फुल भरलेलं आहे. आणि त्या दिवशी बघितलं ना तुम्ही काहीच नव्हतं, काल बघितलं तर. तर हे काल आहे ना मी पूर्ण भाजीपाला आणला आणि आम्ही आठवड्याचा भाजीपाला आणून घेतो आणि ठेवून घेतो. आता कसं एक तारखेला आम यांचा पगार झाला की मग लगेच आमचं किराणा वगैरे भरणं आणि अंडी वगैरे आणणं हे सर्व होते आमचं. बघा मी भरून पण ठेवलेलं आहे सगळं, तुम्हाला दिसतच असेल. तर त्याच्यामुळं तुम्हाला फ्रीज एकदम टकाटक भरलेलं दिसतच आहे.